Hello, good morning students. Today we are going to learn dailyusesentences. कृपया माझ्या पाठीमागे म्हणा. Get up early in the morning. सकाळी लवकर उठावे. Always keep your teeth clean. दात नेहमी स्वच्छ ठेवा. Everyone should exercise every day. प्रत्येकाने दररोज व्यायाम केला पाहिजे. Read a new book every day. दररोज एक नवीन पुस्तक वाचावे. चला बरं, सुरुवात करूया. Service to parents is service to God. आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. Success is in your hands. You should try to achieve it. यश तुमच्या हातात आहे, ते तुम्ही मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. Education is the third eye of man. शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण घ्यायला कधीही घाबरू नये, शिक्षण घेतलं पाहिजे. चला, पुढे बघूया. पुढचं वाक्य सांगा. You your goal should be clear. आपले ध्येय निश्चित असले पाहिजे. Person should be consistent in this work in his work. माणसाने आपल्या कामात सातत्य ठेवले पाहिजे. Hard work is very important to achieve success. यश मिळवण्यासाठी कठीण परिश्रम करणे हे फार महत्वाचं आहे. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.